सरला, ओ सरला, आण ना चहा आण ना. आई, आई हो, ओ आई, दे ना चहा दे ना.
सगळेजण आईला आवाज देऊन राहिले आणि आई एवढी झोपली आहे. आई तर एवढा वेळ झोपत नाही अशी गारगोर. आई, ओ आई, आई, ओ बाबा आवाज देऊन राहिले ना, उठ ना. किती वेळ झोपली बापा, बापा भल्ली झोपून राहिली तू तर. आई, लय झोपली बाई तू तर. काऊन, तब्येत नाही काय तुझी चांगली? आम्हा छाया लय टाइम झाला का हो बाई? हा, उठलीच नाही बापा, मी भल्लीच झोपली. लय झोप लागली बापा मले. हा, लय उशीर झाला रात्री, भल्ला कंबर दुखी आहे. तर आता जागच नाही आला बापा लवकर. आई, बाबा भल्ले आवाज देऊन राहिले बाहेर, चहा दे, चहा दे. दादाही आवाज देऊन राहिला. पाय काय म्हणते तर. हो बापा, जातो आता. तिनं तर काही चहा केला नसेल ना, म्हणूनच आवाज देऊन राहिले ना मला हे. ते तर झोपलीच असेल, ते कायची उठते बापा लवकर एखाद्या दिवशी. असं आहे काय? तर सासूचं दुखून राहिलं तर सून उठून न करन म्हणून. आई, मोठ्या दादाला आणि वहिनीला बोलावून घे ना हो. बोलावून घे ना, हिच्यापेक्षा तर कधी चांगले आहे ते दोघं जण. त्याला बोलावणं. हा, किती दिवस झाले आता ते गेले गावाले, बोलावत नाही का त्याले? हो गड्या, फोन लावून द्या लागन तिले. वैशालीले ये ना म्हणून बापा, माया इकडे आटा बिटा होऊन राहिला म्हणून सारा. बोलावा लागन तिले, आज फोनच करतो तिले. काय धुतलं काय तोंड गिंड धुतलं काय? आणतो ना चहा, तोंड धुतलं असेल तर दे पटकन. अहो आई, कधीची बसली आहे मी तोंड धुवून. मी म्हटलं तू झोपली आहे तर झोपू दिली मी तुले. ह्या उठला होता ना, एक सकाळीच बोंबलते आई, म्हणून मग मी सकाळी उठली होती. आणि बाबा उठले म्हणून मी तुला आवाज दिला नाही, तर मी तुला आवाजच नसता दिला आई. बरं बापा, देऊन द्या लागत होता जरासा आवाज, नाही येत जा कधी कधी जा. ठीक आहे, करतो मी चहा करतो, बस तू. त्याला ठेव मांडीवर खाली, एकसारखं मांडीवर नको घेऊन बसत जाऊ, पाय दुखते, लेटून राह जराशी. माझ्या आईची लय हेळसांड होऊन राहिली बापा माया ना, लय बाकी होते. आता वहिनीला बोलावूनच घ्या लागल. वहिनी राहते तर करते, हे तर काही एक कामाची नाही आहे. हा, फक्त सगळं घ्यायसाठी येईन बापा. आणि ते आहे तर ते गावाला गेली, आता तिलाच बोलावं लागल. ते तरी सगळं करून घेते, ताईले एवढं हे नाही येत. आपण नाही केलं तर भनभन भनभन लागते स्वयंपाक घरात. हा, हे तर बाई जराशी येऊन पाहत नाही का, काही करत नाही, काहीच नाही करत बापा. काय सून असन तर असो. चाल बापा, आपल्या हातानं तर आपल्याला करावंच लागन आपलं वालं. आता माझ्या बुड्याला चहा कोण देईन, मलाच द्या लागन. हिने तर चहाही पाजला नाही बापा सकाळी उठून जरासा. काय बापा, माझ्या दोन सुनेत लय अंतर आहे. पहिले आली हे तर नवीन नवीन लय साजरी वागली, तर माझ्या मोठ्या सुनीला लय अंतर टाकून दिलं होतं. माझी मोठी सून खरंच खूप चांगली आहे बापा, लय चांगली आहे, देवाच्या दिल्यानं लय चांगली आहे ती. तिलाच मला येडस वडस केलं बापा. आता मला तिची किंमत जाणून राहिली का कशी आहे म्हणून. तेच चांगली आहे, खरंच आहे. आज तिला फोनच लावतो, येऊन जाय बाई म्हणून तू आता, आता काही निघून नाही राहिलं म्हणून तुझ्याशिवाय. पाय बापा, भीर भीर वाट पाहून राहिली निरे चहाची. आणि पाय ही बाई सण झोपली आहे, झोपली आहे का मोबाईल पाहून राहिली काय माहित बापा. निरे त्या मोबाईलच्या याच्यात तोंड घालून बसली राहते. कधी जा तिच्या खोलीत तर निरे मोबाईलच्या याच्यात तोंड घालून बसली राहते ती. घ्या ना चहा. बसले नाही, आवाज कोण नाही दिला मध्ये. जरासा लवकर आवाज द्यायला पाहिजे होता. आज कमी जरासा डोळ्याच लागून गेला. रात्री भल्ली कंबर दुखून राहिली होती बापा. आणि ह्या पोट्ट लढून राहिलं होतं तर त्यालाही मोठं वागवा लागलं. आता तेच ते किती वागवण तर आपल्याला पाहाच लागते.
आण दे. म्या म्हटलं आता झोपली आहे वाटते, झोपू द्या म्हटलं. काय उठवत बसा मग, आता लय उशीर झाला म्हणून आवाज दिला. म्या म्हटलं काय झालं गड्या, हिची तब्येत नाही काय म्हटलं चांगली, म्हणून आवाज दिला म्या. तर मग छायानंच आवाज दिला तिकून, देऊ काय म्हणे बाबा चहा करून. म्या म्हटलं नाही नाही, आईलेच उठव म्हटलं तुया.
मी काय म्हणतो हो?
विनोदला फोन लावून द्या ना, ये ना म्हणा. हा किती दिवस झाले तू गेला आता माहेरी तिच्या, तर ये म्हणा, किती दिवस राहशील म्हणा तिथं. आता होत असते जरासं घरात, काय बापा आता एवढ्यासाठी नाराज होतं काय म्हणा.
आलं काय आता लक्षात आलं काय कोण कसं आहे म्हणून? मी तुम्हाला पहिलेच म्हणो, अरे ह्या सुनीच्या मागं लागू नका, आपली मोठी सून चांगली आहे बरं. पण तुम्ही ऐकलं काय? नाही ऐकलं ना. मग आता पहा त्याची सजा भेटून राहिली ना. आलं ना लक्षात आलं ना? पण ते दूर गेली नसती तर तुमच्या ते लक्षात आलं नसतं, पण ते गेली म्हणूनच आज तुमच्या लक्षात आलं तर ते कशी होती ना हे कशी आहे म्हणून. ठीक आहे, मी फोन करून देतो आज त्याला, येऊन जाय म्हणून.
हो बापा. मावशी आम्ही आली का हो? आज लवकरच आली तू नाही? काय करतो मग आता, पहिले झाडतं का पुसतं? काय बापा तुझ्या हिशोबानं कोणतं काम करते तर काम तर आहेच सारे करायचे. कपडे आहे का मावशी धुवायचे? कपडे असेल तर पहिले धुवून घेतो म्हटलं, आणि बाकीचं मग घरातलं घरातलं होत राहते म्हटलं मग. हो आहे ना कपडे आहे ना धुवायचे. जाय तिकडे नेऊन टाकले ना, टोपल्यात नेऊन ठेवले. ना म्हटलं आता काही येतो ना काय येतो म्हटलं बापा, आता नेऊन ठेवून दिले होते काय. चहा घेतो का गं? चहा घेऊन घे ना आता, चहा टाईम होतो. आता चहा नाही घेत मी. मावशी तुमची सून काय सर्व्हिस गिरवीस आहे काय? काहीच कामं नाही करत काय चिवा माया सर्व्हिस न गिरवी ऐदीपणा सारा ऐदीपणा. झोपलीच आहे अजून, पाहिलं जाऊन खोलीत कसं भन भन पडला आहे तर सारं घर असं वाटतं बापा का कायचं घर आहे आणि काय नाही. पुरं तिच्या खोलीत पाहिशीन तसं, स्वयंपाक घरात पाहिशीन तसं, जे करेन ना ते भांडे तसे टाकून देते आपल्या भरोशावर. जराशी शरम नाही बापा, जराशी नाही. काय नाही पोरगी होय का काय होय, तिच्या मायच्या इथं कशी राहिली बापा हे कशी नाही. माय काहीच नाही बोलली इले ना काही नाही, सारा ऐदीपणा आहे, बाकी दुसरं काही नाही. नाही काल म्हटलं एवढे मोठे कपडे आणून टाकले होते तर मी म्हटलं सर्व्हिसवर आहे का म्हटलं बापा, आता सर्व्हिसवाला बाया करते म्हटलं, एवढे कपडे जमा करून ठेवते आणि मग धुते म्हटलं बापा सुट्टीच्या दिवशी. म्हणून म्हटलं काय एवढे मोठे कपडे टाकून ठेवले तर काय सर्व्हिस गिर्विसरच आहे काय म्हटलं. नाही बाई एवढे कपडे टाकले काय तिने एकाच दिवशी? हे काय तिने जास्तीचे जर कपडे टाकले ना तर तिला पैसे मागत जायला लाग. काय हा नाही तर मलाच म्हणशील बाबा मावशी तुम्ही काम तर अलग सांगितलं आणि आता भलतंच काही करून राहिल्या. तर नाही तिला अलग पैसे मागत जाय कपड्याचे, जे रेग्युलर कपडे आहे ते धुतो म्हणा मी, आणि तुम्ही म्हणा हे असे जास्तीचे टाका ना त्याचे पैसे अलग लागते म्हणा. देत जा म्हणा मला 200 रुपये, 200 रुपयात धुवून देतो म्हणा कपडे. काय ते कपडेच नाही टाकत एवढे मोठे त्या अंगावर. म्हटलं होतं मावशीने काय म्हटलं एवढे मोठे कपडे म्हटलं बाईसाहेब मी नाही धुवत म्हटलं पहिल्या पहिल्या दिवशी एवढे कपडे. तर मलाच बोलायला लागले बापा उलट सुलट, काम करायला आली ना कामवाली सारखी राय, शेटानी सारखी नको वागू, अशी मलाच बोलायला लागली. तुमची सून भल्ली उद्धट आहे बाबा मावशी, बोलायला एक नंबरची कसरत आहे म्हटलं ती. काय करते बाबा आता आमच्या नशिबानं जसं आलं तसं घ्या लागते. आता माझी मोठी सून नाही हो, माझी मोठी सून मोठी साजरी आहे बाबा. म्हणजे तुम्हाला मोठी सूनही आहे का हो मावशी? असं म्हणजे हे लहान होय मग? हो हे लहान होय. आता पाहिजे ना मोठी येईन कनी तर पाहिजे तिला कशी आहे ते. मस्त आहे ते, एक नंबर चांगली आहे बाबा. पण नाही कनी हो, तिलाच व्हायची म्हटलं पहिले. काहून गरीबाची आहे का तुमची मोठी सून? हो जराशी गरीबाची आहे, तर मग तिला हिनीन केलं बापा, ही आली होती तर. हे जराशी मोठ्या लोकांची आहे तर कायची आणि हिच्यापेक्षा तेच बरी, तेच बरी आहे मैसूर. हे मोठ्या लोकांची काही कामाची नाही बाबा माई, ते मग गरीबाचीच बरी आहे. तसंच असते मावशी, गरीबाची लेक दबून राहते आणि मोठ्या लोकांची लेक कायले दबन. हा तिच्या घरी तर तिला सारं बरोबर भेटते आणि गरीबाची कशी असते, तुम्ही दोन शब्द बोलता ऐकून घेते, ते ऐकते का नाही ते लोक तिला बोलते म्हटलं मावशी. असं आहे मावशी काही कमीची नसेल पहिले, हा, आता चांगली वागून राहिली. आणि ते गरीबाची लेक आणली तर तिले चांगलं नसून वागवलं ना, म्हणून तर आता हे दाखवून राहिली इंगा इचावाला. चल बापा, लोकांच्या घरातलं आपल्याला काय करायला लागते, आपण धुणं धुवायला आलो तर धुणं धुवा. चल, आज कपडे नाही आले मोठे, एवढेच कपडे धुधाय करतो आणि टाकून देतो वरतं. काय स्टेटस ठेवू गड्या आज? आज मोटिवेशनचा स्टेटस ठेवू काय चांगलं मस्त मोबाईलवर? मोहिनी, अ मोहिनी, काय करून राहिली हो? धसली का मोबाईल मध्ये? अ बैरी मोहिनी, अहो इकडे तर पाय पहिले बिचारे. आई, काय म्हणता? काय म्हणता, बोला ना. काही काम होतं का तुम्हाला माझ्यासोबत? हो, लाज नाही तुझ्या जीवाला हो, किती वाजले पाहि ना आता जराशी. किती वाजले बाई होय ना तू? हा, अजून एक खोलीतल्या खोलीत धसली आहे बापा, नाही त्या मोबाईल मध्ये धसून जातं. जराशी घरातही लक्ष देत जा ना. तुझा नवरा उपाशी चालला, त्याला चहा नाही, पाणी नाही, जेवायला नाही, त्याच्यावर दे ना जराशी ध्यान. त्या मोबाईलच्या धसतं बापा निरी जाऊन. हे शिकवलं का तुझ्या माईनं? सासूबाई, तोंड सांभाळून बोलत जा थोडंसं. तुमची मोठी सून नाही हो मी काही ऐकासाठी. लाज नाही काढायची. हा, आणि माझ्या माईचं नाव नाही काढायचं, सांगून देतो मी. तुमच्या इथे लाज काढायला नाही आहे म्हटलं. आणि राहिलं तुमच्या पोराचं, तर तुम्ही आहे ना, तुम्ही कायच्यासाठी आहे? करा ना तुम्ही, तुमच्याकडून होत असेल तर करा, नसेल होत तर राहू द्या, जाईन तो उपाशी, बाहेर खाईन. असं काय? आली का तुझ्या जीवावर आता, हा? तुझं नाव काढलं, तुझ्या माईचं नाव काढलं तर आलं तुझ्या जीवावर. अन ते पोरगं उपाशी चाललं, चहा नाही त्याले, काही नाही सकाळीपासून, त्याची नाही का तुला जराशी वाटली? आणि काय करतो तू? काय करतो? मारतो का मले? मारशील काय? मी कायले मारू? मला कायले मारा लागते? काही गरजच नाही मला मारायची. हा, मी म्हटलं सर्व्हिससाठी अप्लाय करून राहिली सासूबाई, सर्व्हिससाठी. तुम्हाला माहित आहे ना, तुमच्याच पोराला हातभार होऊन जरासा. सर्व्हिस जर लागली मला तर. तुम्हाला वाटत नाही का मी सर्व्हिस जर लागली पाहिजे म्हणून? अगं, तर बिचारी सर्व्हिससाठी करून राहिली, कायच्यासाठी करून राहिली ते मला माहित नाही, पण तुझं काम आहे ना सकाळी सकाळी, तुम्हाला आवाज देईन काय? हा, तुला आवाज दिला पाहिजे त्यानं का? चहा करून दे मला, नाश्ता करून दे, काही करून दे. हं? आमचं सोड, आमचं नको करू, पण त्याचं तर कर. त्याचं तर करायचा अधिकार आहे ना बाबा. आमचं नको करू ना. आम्ही म्हणतही नाही आमचं कर, आमच्याकडून होईन तोपर्यंत करू ना आम्ही ना काही. मला नका सांगू ते, मला एवढी फुरसत नाहीये. आणि मी ते स्वयंपाकात नाही याच्यात त्याच्यात धसासाठी आली नाही इथं. आता सांगून देतो तुम्हाला, नसन होत तुमच्याकडून ते बैठून द्या. हा, माझ्या नवरा देईन पैसे, हाय का नाही पगार आहे, 1 लाख रुपये पगार आहे. काय करून एवढ्या पगाराचं? बाईले देईन काही पैसे, बैठून द्या तुम्ही स्वयंपाक करायसाठी. पण मी करत नाही, माझ्याकडून होत नाही. करतो मग मी करन तर खिचडी करन. खिचडी खाता का तुम्ही? खाणार असेल तर पहा, नाही तर राहू द्या. हो माय बहीण, आता स्पष्टच सांगितलं हो, स्वयंपाक करत नाही म्हणून. नको करू बाबा, नको करू, चालली मी. सांगतो त्याला आता, त्याचीच काढतो आता साजरे घोरपिडा कसं राहते ते. हो ना, इथे तुम्हाला शिकवायला कोणत्याही गोष्टी, असं कर मोहिनी, तसं कर मोहिनी. हा, करन मी माझ्या मनानं, नाही तर नाही करन. काम करायसाठी तुम्ही आली का याच्या घरी? हा, केस कापले तर काऊन कापले? म्हणजे माया हे मी काहीच नाही करू शकत. हं? सासरा मला सांगते केस काऊन कापले, आता टकलीच झाली सून. हं? कायला बोलायला लागते एवढं? काही गरजच नाही ना बोलायची. मला बाहेर जाऊन नाही देऊन राहिली कुठं. कामवाली आली वाटते, तिला देऊन देतो ना कपडे धुवायला, कपडे धुवून राहिली ती. हा, राहिले सुले कपडे देऊनच देतो तिला आज धुवायला, धुई म्हणून कपडे, एवढेच कपडे असतं. चल, एवढेच देऊन देतो तिला आता, धुवून टाक म्हणून. तशी लय नखरे आहे तिचे कामवालीचे. त्या माझ्या सासूने तिला डोक्यावर चढून ठेवलाय, लय नखरे करते ते, कपडे धुवायला पाहत नाही बरोबर. हा, हे घे कपडे, हे कपडे धुवून टाक. त्या दिवशी कपडे चांगले धुतले म्हटलं, आज कपडे चांगले धुतो. बापा बापा, एवढे मोठे कपडे? त्या दिवशीच तर धुतले तुमचे कपडे एवढे मोठे, आता कुठून काढले एवढे कपडे? तेच कपडे डबल आणले काय तुम्ही धुवायला अजून? तुला काय करायला लागतं त्याचं? तुला पैसे भेटून राहिले ना ह्या कामाचे, मग तुला जेवढं सांगितलं तेवढं काम करत जा ना. ज्याचे आपल्याला पैसे भेटते ते काम आपल्याला काय करायला लागते? पैसे भेटायचे मतलब. हा, काम करून घ्यायचं. बाई साहेब, ह्या कामाचे पैसे नाही भेटत मला. मला जे मावशीने सांगितले आहे कामं, त्या कामाचे पैसे भेटते. हे तुम्हाला अलग कपडे टाकायचे आहे ना, ह्या कपड्याचे तुम्ही अलग पैसे देत जा, देतो मी धुवून. मग कामाचे कपडे धुणं. मी तुम्हाला एवढे नाही, पुऱ्या घरातले कपडे धुवून देतो, पण त्याचे मला अलग पैसे लागेल. एवढ्या कपड्याचे 200 रुपये द्या मला तुम्ही.
मी तुम्हाला कपडे धुवून देतो. हा, मी नाही तर एकही कपडा धुवत नाही तुमचा. घेऊन जा तुमचे कपडे तुमच्या घरात. काय मला काही सांगू नको. हे कपडे धुई म्हणजे धुई, धुवाच लागून तुले. पैसे भेटून राहिले ना? पैसे कायचे घेऊन राहिली तू? 3000 रुपये महिना घेऊन राहिली ना, कायचे घेऊन राहिले? हा, मग हे काम कोण करन? तुला कामासाठीच ठेवलाय ना? मग पैसे जर आपण घेऊन राहिलो तर काम कोणतंही करायला लावलं तरी करायलाच पाहिजे. तुमचं बरोबर आहे, पण मला मोजके कामं असते. एवढे कपडे आम्ही धुवत नाही, कोणाचे एवढे कपडे धुवत नसतो. हे पाय, एवढे कपडे आहे, हे धुतले, हे आता मी वाळू टाकतो. हे मावशीचे कपडे. तुम्ही रोजचे तुमचे एक ड्रेस दोन ड्रेस टाका, तेवढे मी धुवून देतो. तुम्ही जर पुऱ्या घरातले आणून रोज काढून तर ते थोडे धुवून देणार आहे बाईसाहेब मी. त्याचे पैसे अलग घेतो. तुम्ही अलग पैसे द्या, मी कपडे धुवून देतो. आता तू कामवालीच कामवाली मला शिकवशील काय? हा, मला शिकवशील? तुला काय वाटतं, मला समजत नाही? हा, का कामवाली पाहिली नाही? तूच सांग मला. बाईसाहेब, एवढं बोलायची गरजच नाही आहे ना. तुम्ही मला अलग पैसे देऊन द्या, मी तुमचे कपडे धुवून देतो. अजूनही कपडे असेल तर ते घेऊन या. तुम्ही नोकरीवर आहे काय? नोकरीवर जात असता का कुठं? नाही, नोकरीवर नाही जात मी, पण नोकरी लागणार आहे मला लवकरच. काऊन, तुला काय करायला लागते त्या गोष्टीचं? नाही म्हटलं, एवढे कपडे जमा करून ठेवता ना तुम्ही, सर्व्हिसवाले लोक ठेवते बा एवढे कपडे जमा करून आणि मग सुट्टीच्या दिवशी धुवत असते. आता आम्ही त्यांच्या घरी जातो तर आम्हाला माहित आहे, पण हे असं तुमच्यासारखे घरी बसणारे लोक एवढे कपडे धुवायचे ठेवत नाही का? हा, मला वाटते तुम्ही कामच करत नाही. नाही काय करायला लागते फालतूच्या गोष्टी? हा, तुला एवढ्या गोष्टीचं काहीच नाही करायला लागत. कपडे धुई धुई म्हणजे धुई, नाही तर लवकर निघ इथून आमच्या घरून. हा, काही गरज नाही, उद्यापासून कामावर यायची गरज नाही. का तुमच्यासाठी येऊन नाही राहिली मी कामावर? काय मला मावशीने ठेवला कामावर, त्याच्या घरी येऊन राहिली. जर जर तुमच्या घरी आली असती की स्पेशल तुमच्या घरी, तर थांबली नसती म्हटलं. ते एक मिनिट नसती थांबली. एवढा एवढ्या घमंडी बाईच्या घरी काम नसतं करत मी, लक्षात ठेवा तुम्ही. मी त्या मावशीसाठी काम करून राहिली आहे म्हटलं, नाही तर गरज नाही तुमच्या घरी काम करायची मला. तुमच्यासारखे सात घरं भेटते म्हटलं मला. तुमचे कपडे तुम्ही वापस न्या, मी बिलकुल धुणार नाही म्हणजे धुणार नाही. आता तर तुम्ही कपडे वापस, मग सांगतो बाई सासूले, हिला काढून टाका म्हणून, आता बिलकुल ठेवू नका म्हणून हिले. आली मोठी इथं कपडे धुई म्हणाले. हा, हिचे काय कपडे धुवायला हिच्या बापाची नोकर आहे का मी इथं बसली? चालली मोठी कपडे घे कपडे धुई. रोजचे रोजचे एवढ्याले कपडे कोण धुवत असते? हा, आमचा काही जीव नाही आहे का? आम्ही काय माणसं नाही आहे का? ढोरं आहे काय आम्ही? ढोरं आहे आम्ही? आमच्या अंगावर एवढे मोठे कपडे आणून टाकून देते. कमालची बाई आहे, अशी बाई तर अजून कुठं पाहिलीच नाही बाबा.